Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत माननीय सर्वोच्च न्यायालयाची महत्त्वाची सूचना, जसे की लग्नात मिळालेली संपत्ती, मालमत्ता विवाहितेच्या नावे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण सूचना काय आहे. तर माननीय सुप्रीम कोर्टाने सूचना दिलेली आहे की हुंडाविरोधी कायदे आणखी मजबूत करण्याची गरज असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. आता हुंडाबळी प्रकरणावर चिंता व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयाने याला प्रतिबंध करणारा कायदा मजबूत करण्याची गरज असल्याचे म्हटले आहे. आता सध्याच्या कायद्यांचा पुनर्विचार करण्याची गरज आहे. लग्नात मिळालेली संपत्ती आणि मालमत्ता विवाहिताच्या नावे करण्यात यावी अशी याचिका माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली होती. आता लग्नाच्या वेळी दिलेले दागिने आणि इतर मालमत्ता विवाहितेच्या नावे करण्याची विनंती न्यायालयाला करण्यात आली आहे. यावर न्यायालयाने म्हटले की हे प्रकरण अतिशय महत्त्वाचे आहे. हुंडा समाजासाठी घातक आहे, यात कोणतीही शंका नाही. आता याचिकाकर्त्याची मागणी काय होती? तर याचिकाकर्त्याने केलेल्या याचिकेत म्हटले आहे की हुंडाबंदी कायदा कडक करण्याबरोबरच लग्नाच्या वेळी दिलेले दागिने आणि इतर मालमत्ता विवाहितेच्या नावे करण्यातच यावी, तसेच विवाहपूर्व समुपदेशन आणि नोंदणी अनिवार्य करण्यात यावी. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटले आहे तर पाहूया. न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने म्हटले आहे की न्यायालय असे आदेश देऊ शकत नाही, कारण ते विधिमंडळाचे काम आहे, न्यायालयाचे काम नाही. महिलांच्या नावावर दागिने आणि मालमत्ता देण्यावर विधिमंडळाने विचार करावा. हे प्रकरण अतिशय महत्त्वाचे आहे. मात्र याचिकाकर्त्याने तुमची कोणतीही सूचना असो, तुम्ही ती कायदा आयोगासमोर मांडणे योग्य ठरेल. या संबंधित कायदा अधिक कठोर करण्याचा विचार कायदा आयोग करू शकतो. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे म्हटले आहे की विवाहपूर्व समुपदेशन आणि नोंदणी मीन्स रजिस्ट्रेशन अनिवार्य करण्याची विनंती गावात व्यवहारिक नाही. याचे भयंकर परिणाम होऊ शकतात, कारण अशा जोडप्याला समुपदेशनासाठी शहरात यावे लागते. हे सर्व पाहणे हे विधिमंडळाचे काम आहे.
तर फ्रेंड्स, ही होती सर्वात मोठी सूचना. Thank you.